नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे, ती आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे हे कसं ओळखायचं, हे वेगवेगळ्या लक्षणाद्वारे आपल्याला समजतं. ती लक्षणे कोणती हे आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि शेवटी कमेंटमध्ये तुमची जी कुलदेवी आहे, कुलदैवत आहे त्या नावानं कमेंट जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊ की कुलदेवी म्हणजे नेमकं काय आहे, जी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. पिढ्यानपिढ्या म्हणजे आपल्या पूर्वजांपासून या कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरात घडत आलेली असते. प्रत्येकाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. जसं की तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी ही तुळजापूरची तुळजाभवानी आई असते, कुणाची मोहटा देवी असेल, कोणाची रेणुका देवी असेल, कुणाची कोल्हापूरची देवी महालक्ष्मी असेल, तर कोणाची कालिका माता देखील असेल. तर घराण्यानुसार कुळाची कुलदेवी ही बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलांचा सांभाळ करते, त्याचप्रमाणे त्या त्या कुळाची देवी त्या कुळांचा, त्या घराण्याचा सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुलदेवी ही स्वतःच स्वयंसिद्ध स्वरूप आहे. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातून, कुळातील व्यक्तीकडून तिची सेवा घडत आलेली असते. जर एखाद्या घराची कुलदेवी नाराज असेल तर घरामध्ये वादविवाद होतात, घरामध्ये भांडण होतात, घरामध्ये अजिबात शांततापूर्ण वातावरण राहत नाही, संतान सुख प्राप्त होण्यासाठी अडचणी येतात, वेगवेगळ्या प्रकारची समस्या त्या घरामध्ये निर्माण होत असतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवी प्रसन्न होत असते. त्यामुळे जेव्हा कुलदेवीची वार असतो तेव्हा तिची आवर्जून सेवा करायला पाहिजे. तिची साधी पूजा करायला, तिला नैवेद्य दाखवायला, तिच्यासमोर दिवा लावायला अजिबात विसरू नका. देवीच्या पुढे भाजी भाकरीचा नैवेद्य अगदी प्रेमानं मनापासून श्रद्धेने देवीला नैवेद्य दाखवावा आणि अजिबात मातेचा विसर पडून देऊ नका, नामस्मरण करा. तर बघा, जसे आपल्या घरामध्ये वडीलधारी माणसे असतात, आपले आजोबा असतील, आपले पंजोबा होऊन गेले असतील, तर अशी वृद्ध माणसं, वडीलधारी माणसं असतात, ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात. त्याचप्रमाणे आपल्या कुळांचा सांभाळ करायला आपली कुलदेवी असते. वर्षातून एकदा का होईना आपण आपल्या कुलदेवीला गेलं पाहिजे. कुलदेवीचे ठिकाण आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींनी घरातील लहान मुलाबाळासोबत गेलं पाहिजे. त्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद कायम त्या घराण्यावर राहतो. त्याचबरोबर कोणत्याही कठीण प्रसंग जर आपल्यावर येणार असेल, एखादी आकस्मिक समस्या आपल्यावर येणार असेल, त्यापासून कुलदेवी आपलं रक्षण करते. त्यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये मंगल कलश भरून ठेवायचा असतो. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण व्रत करण्याची गरज नाही. मात्र वर्षभरामध्ये जी काही मंगल कार्य आपण आपल्या घरामध्ये करतो किंवा आपली घरी जेव्हा बाळ जन्माला येतं, आपण नवीन कामाची सुरुवात करतो, त्या त्या वेळेला मात्र आपण आपल्या कुलदेवीला ध्यानात ठेवलं पाहिजे, तिचं स्मरण केलं पाहिजे. नवीन गोष्टीची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतलाच पाहिजे. एवढं केलं तरी पुरेसं आहे. आता ती काही खास लक्षणं किंवा ती काही खास संकेत पाहूया ज्यावरून तुम्हाला कळेल की तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे की नाही, ती तुमच्यावर घरात जागृत अवस्थेत आहे, ती तुमच्या घरामध्ये निवास करते. पहिलं लक्षण आहे की ज्या घरातील कुलदेवी त्या घराण्यावर, त्या कुटुंबावर प्रसन्न करते त्या घरातील कोणत्याही कामाचा किंवा कामांना कोणत्याही बाधा येत नाही. म्हणून अशा घरातील व्यक्तींनी जे काही काम हाती घेतलं ते काम पूर्ण जाते, ते काम थांबत नाही, त्यांना त्या कामामध्ये सफलता प्राप्त होते. त्यांना ज्या काही कामामध्ये अडचणी येत असतील, म्हणजे कितीही साधं सोपं काम असेल किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली तर त्यामध्ये अडचणी निर्माण होत असतील तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा काहीतरी तुमच्या कुलदेवीचं तुमच्याकडून चुकत आहे. त्यामुळे काय करायचं की वर्षातून एकदा का होईना आपल्या कुटुंबाबरोबर आपल्या कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन यायचं आहे. म्हणजेच आपल्या कुलदेवीची मूळ ठिकाण जे आहे तेथे तुम्हाला जायचं आहे. तेथे दर्शन तुम्ही करून आलात, देवीची ओटी भरली किंवा नवरात्रीची वेळी घरातील एका सदस्याने का होईना नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास केले तरीसुद्धा भरपूर आहे. म्हणजेच वर्षातून जे काही कुलदेवीची येत कुलदेवीचे काही उपवास असतील, कुलदेवीचे काही कार्य असतील, जसं की नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीची सेवा करावी लागते. चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपण कुलदेवीची सेवा करतो. शुक्रवार असतो आपल्या कुलदेवीचा वार, तर त्या दिवशी का होईना आपल्याकडून कुलदेवीची सेवा घडलीच पाहिजे, तरीसुद्धा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, आपल्या कोणत्याही कामामध्ये बाधा येणार नाही. कुलदेवी आपल्यावर नेहमी प्रसन्न राहते. कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असल्याचे दुसरे लक्षण आहे, त्या घरातील सदस्य एकमेकाचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार करतात. म्हणजेच त्या घरामध्ये गृहकलह, भांडण होत नाही. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान आदर करतात, पुरुषसुद्धा स्त्रियांना मानाने वागवतात, त्यांना अजिबात तुच्छ लेखत नाहीत. त्या घरातील मुलं आज्ञाधारक असतात, त्यांचं बरोबरी घरातील कीर्ती व्यक्ती असते, ती घरातील सगळ्यांचा विचार योग्य निर्णय घेत असते. त्यामुळे सुद्धा घरामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येत नाही. आणि हेच ते लक्षण आहे की त्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न असल्यामुळे काम अगदी सहजपणे घडून येतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. यानंतरचं तिसरं लक्षण आहे की ज्यावरून आपल्याला समजून जायचं आहे की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. बघा, जर अगदी अगदी प्रसन्न वाटत असेल, सगळं घर अगदी सुगंधित केल्याप्रमाणे, जसं की काही आपण उत्तर वगैरे आपल्या घरामध्ये मारला आहे, अशा पद्धतीने जर आपल्याला आपल्या घरात आल्यावर प्रसन्न वाटत असेल तर समजून जायचं की कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं ते पाहूया की काही जणांना असं वाटतं की आपण घरीच जाऊ नये, कारण घरी गेल्यावर काय असणार आहे, काय होणार आहे हे कदाचित माहीत असतं.
की घरातील वातावरण अजिबात चांगलं नाही, घरामध्ये सतत खटके उडतात, भांडणे होतात किंवा आपण जे म्हणतो ना की घरामध्ये आपल्याला शांतता लाभ लाभली पाहिजे, तर कुलदेवीची आपल्याकडून काहीतरी चूक चुकत आहे आपण समजून घ्यायचं आहे. पण ज्यांना आपल्या घरी जायची सतत ओढ लागलेली असते, घरी गेल्यावर जो आनंद मिळतो तो कशातच नसतो असं ज्यांना वाटतं, म्हणजेच थोडक्यात काय त्यांना त्या घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं, घरातील व्यक्ती एकमेकाशी एकदम चांगले राहतात, मिळून मिसळून राहतात, तर साहजिकच कोणत्याही व्यक्तीला घरी पटकन जावं, घरी कधी जातोय असं होणं साहजिकच आहे. तर हे सुद्धा तेच लक्षणे आहे की त्या घरात कुलदेवी प्रसन्न आहे, कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरातील व्यक्तीवर आहे. यानंतर आपण पाहणार आहोत चौथं लक्षण. चौथं लक्षण सांगतं की सतत ती प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाही, म्हणजे त्या घरामध्ये मुलगा व्हावा व्हावा मुलगी व्हावी, म्हणजे थोडक्यात काय बाळाचं आगमन त्या घरामध्ये व्हावं यासाठी कोणत्याही प्रकारचे नवस यास करण्याची गरज पडत नाही. तर अशा घरामध्ये सुद्धा कुलदेवीचा वास आहे, कुलदेवी त्या घराण्यावर प्रसन्न आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. कारण कधी कधी काय होतं की काही जणांच्या घरी मुलं बाळ येण्यासाठी नवस केरा करावे लागतात, शारीरिकसुद्धा कोणत्याही प्रॉब्लेम नसतो, कोणतीही अडचण नसते, तरी पण एखाद्या जोडप्याला लवकर अपत्य प्राप्ती होत नाही. तर हे सुद्धा कुलदेवी नाराज असल्याचे लक्षण आहे. तर अगदी ज्या घरामध्ये नवस सायास न करता अगदी सहजपणे सतत ती सुख मिळते किंवा वंशाची वृद्धी होते, म्हणजेच वंश वाढला की काय होतं की साहजिकच कुलदेवीची सेवा घडत घडत जाणार आहे. वंश जर फुटला म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी, पण काही अपत्यच जर त्या जोडप्याला झालं नाही तर साहजिक कुलदेवीची सेवा त्या घराण्याकडून पुढे जाऊन घडणार नाही. तर ज्याच्या ज्याच्या घरी अगदी सहजपणे अशी वंशवृद्धी होत असते तर त्याच्यावर सुद्धा कुलदेवीचा आशीर्वाद आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. यानंतर पाचवे लक्षण, बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीचा खरा वास असतो तर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची प्रबळ जरी वाईट शक्ती असली तरी ती प्रवेश करू शकत नाही. कारण कुलदेवी असो कुलदैवत तर या देवतांचा वास आपल्या घरांच्या मुख्य प्रवेशद्वारावर असतो. त्यामुळे कितीही प्रबळ शक्ती असली किंवा कुणी कितीही आपल्या घरावर करणी बांधा किंवा वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा कुलदेवीच्या आशीर्वादामुळे, कुलदेवीच्या शक्तीमुळे ती वाईट शक्ती किंवा ती बाधा आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. यानंतर सगळ्यात शेवटचं आणि सहावं लक्षण असं आहे की जर आपल्या कुलदेवी आपल्यावर नाराज असेल, कुलदेवीचे आपल्याकडून काहीतरी चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही कार्य करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचा स्वप्नात जाऊन तिची जी काही इच्छा आहे किंवा आपल्याकडून काही चुकत असेल, नाराज असेल तर ती अवश्य त्याच्या सं संकेत देते किंवा स्वप्नात येऊन ती सांगते. आणि आपण सुद्धा आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांना, आपले आजी आजोबांना किंवा आई वडिलांपैकी एखाद्या नक्कीच सांगतात सांगताना ऐकलं असेल की देवी माझ्या स्वप्नात आली होती आणि देवीने हे काय करायला सांगितलं किंवा दर्शनाला ये असं सांगितलं. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देवी त्या घरात घरातील व्यक्तींच्या स्वप्नात जाऊन देत असते. तर हा सुद्धा एक संकेत असतो की देवी आपल्यावर प्रसन्न आहे किंवा आपल्याकडून जर काही देवीचं चुकत असेल तर त्याचे संकेतसुद्धा ही कुलदेवी नक्कीच देत असते. कारण कुलदेवी ही एक रक्षात्मक शक्ती आहे. त्या त्या कुळाचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक कुळाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. तर सगळ्यात सोपा आणि महत्त्वाचा नियम असा आहे की कुलदेवी त्यांच्या कुलदेवी तिच्या बाबतीत जर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं असं वाट आपल्याला वाटत असेल, आपल्या कोणत्याही कामामध्ये बाधा येऊ नये, आपल्या घराण्याला कोणाची नजर लागू नये, आपल्याला सतत ती सुख प्राप्ती व्हावं, म्हणजे ज्या ज्या गोष्टीमध्ये आपल्याला सुखाची इच्छा आहे किंवा ज्या ज्या गोष्टी आपल्याला मिळावं अशी आपली इच्छा असते, तर त्यासाठी फक्त एकच काम करायचं, कुलदेवीचं कुलदेवतांचं कोणतंही काम चुकवायचं नाही. किंवा ज्या गोष्टी आपण नवीन सुरू करून नवीन काही कार्याचा आरंभ आपल्या घरी होणार असेल, त्याचबरोबर आपल्याला घरी कोणतेही शुभ कार्य असेल म्हणजे कोणतेही महत्त्वाचं काम करताना कुलदेवीचा आशीर आशीर्वाद घ्यायला विसरू नका. तुमच्या घरात जे बी तुम्ही कार्य कराल, तुमच्या घरात लग्न असू द्या, तर त्यावेळी पहिली पत्रिका तुमच्या कुलदैवताला समोर नेऊन ठेवा, कुलदेवी समोर नेऊन ठेवा, तिचा आशीर्वाद घ्या आणि मगच कार्याला लागा. तुमचं कुठलेही काम असू द्या, शैक्षणिक असू द्या, व्यावसायिक असू द्या, शेतीसाठी असू द्या, गाडी घ्या, घराचे काम असू द्या, मूळ सुरुवात, मूळ तुमची ताकद जी आहे ती कुलदेवीपासून आहे. तिचं स्मरण करायला विसरू नका. तिच्यासमोर नारळ फोडायला किंवा तिची ओटी भरायला विसरू नका. यापैकी तुम्ही काही एक केलं तरी कुलदेवी तुमच्यावर कधीच नाराज होणार नाही. ती तुमच्या घरामध्ये सत स्थायी स्वरूपात वास करेल. अगदी जागृत अवस्थेत ती तुमच्या घरामध्ये राहील आणि पर्यायाने तुमच्या घार घरावर कोणत्याही प्रकारचं संकट कधीच येऊ देणार नाही. जर चुकून एखादं संकट आपल्या घरावर येणार असेल, घरातील एखाद्या व्यक्तीवर येणार असेल, तर त्या संकटातून कुलदेवी आपल्याला नक्कीच वाचवेल किंवा त्या संकटातून बाहेर कसं पाडायचं याचा मार्ग तरी नक्कीच दाखवेल. तर मंडळी, जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर Avnish ची Mumma या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची मी खरंच खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन विचारासोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, रामकृष्ण हरी.